ज्यांना पक्ष सोडून जायचंय त्यांनी जा, निष्ठावंतांना सोबत घेऊन पक्ष चालवण्याची आपल्यात धमक. पक्षफुटीच्या चर्चेवर उद्धव ठाकरेंचं जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत मोठं वक्तव्य. राज्याच्या राजकारणात लवकरच राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना पक्षफुटीनंतर अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि तेव्हापासून पक्षाला लागलेली गळती अद्याप सुरूच असल्याचं चित्र आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शिवसेना ठाकरे गटातील काही नेते शिंदेंच्या पक्षात येणार असल्याचं सुतोवाच त्यांनी केलंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की शिवसेना ठाकरे गटाचे नेते लवकरच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत आणि रत्नागिरीपासून याची सुरुवात होणार आहे. त्यानंतर आता कोणते नेते ठाकरेंना सोडणार आणि एकनाथ शिंदेसोबत जाणार याबाबतची चर्चा रंगली आहे. अशातच ज्यांना जायचंय त्यांनी जा, मी पक्ष पुढे घेऊन जाण्यास सक्षम आहे अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत मांडली आहे आणि त्याबरोबरच जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत उद्धव ठाकरे ॲक्शन मोडमध्ये दिसून आले. आपल्या पक्षातील काही लोक तुम्हाला सांगत असतील की या पक्षात काही राहिलेलं नाही, तिकडे जा वगैरे, अशा लोकांचे नंबर मला द्या, मी त्यांचा समाचार घेतो असंही ठाकरे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी बैठकीत जिल्हाधिकारी संपर्क प्रमुखांना सूचना केल्या आहेत. कोणाला जायचं असेल त्यांनी जावं, मी निष्ठावंतांना सोबत घेऊन पक्ष चालवेन असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.